मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राच्या अंतर्गत आपण सध्या श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांच्या निरूपण प्रसंगी ज्या काही वेगवेगळ्या बोधकथा सांगितल्या त्या सध्या पाहतो आहोत. महाराज म्हणायचे की द्रौपदीची अनन्यता खरी, तिची भक्ती फार श्रेष्ठ होती. ज्याप्रमाणे सौभाग्यवती म्हटली की तिला नवरा असायचाच, त्याप्रमाणे भक्ती म्हणली की तिथे भगवंत असलाच पाहिजे. भगवंत हा भक्तीचा प्राण आहे. देहबुद्धीमध्ये असणाऱ्या माणसाला सगुणा वाचून भक्ती करताच येणार नाही. सर्व सृष्टी रामरूप दिसणे हे भक्तीचं फळ आहे. तालमीमध्ये जाणारा आणि तालमीत न जाणारा यांच्यामध्ये थोडा तरी फरक दिसायला पाहिजे. तालमीत जाणाऱ्याच्या शरीरावर थोडा तरी पीळ दिसायला हवा.
तसंच जो भक्तीत राहतो त्याच्या वृत्तीमध्ये थोडा तरी फरक पडला पाहिजे. भगवंताला सांगावं की भगवंता, तुझी कृपा माझ्यावर ते असू दे आणि तुझी कृपा म्हणजे तुझं स्मरण मला अखंड राहू दे. यातूनच भगवंताची भक्ती आपल्याला उत्पन्न होईल. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांनी त्यांच्या निरूपण प्रसंगी सांगितलेल्या दोन कथा आपण कालच्या भागात पाहिल्या. आज आपण महाराज त्यांच्या निरूपण प्रसंगी जी कथा सांगायचे अशी एक कथा पाहूयात. देहबुद्धीचं ज्ञान असं या कथेचं नाव आहे. एक तरुण मुलगा होता. तो एका मोठ्या शहरात व्यापार करीत असायचा. काही काळ व्यापार चांगला चालून त्याला मोठा फायदा झाला, पण पुढे व्यापारामध्ये मंदी आली आणि त्याला एकाएकी मोठी बूड आली. म्हणजे त्याचा सगळा धंदाच बुडाला. एक दोन वेळा प्रयत्न करून त्यानं धंदा सावरण्याची खटपट केली, पण त्यामुळे त्याला जास्तच नुकसान येऊन त्याचं संपूर्ण दिवाळं निघालं. तो अगदी निराश झाला आणि आत्महत्येचे विचार त्याच्या डोक्यात थैमान घालू लागले. त्या मुलाचा मामा पुण्यात असे. त्याला ही गोष्ट कळाली तेव्हा मामानं त्याला एक सुंदर धीर देणारं पत्र लिहिलं. त्या पत्राचा परिणाम होऊन त्या मुलाचं डोकं शांत झालं आणि तो धंद्यात पुन्हा लक्ष घालू लागला. कालांतरानं त्या मनुष्याची परिस्थिती हळूहळू सुधारली आणि तो मधले दिवस विसरून देखील गेला. पुढं काही दिवसांनी मामाच्या मुलालाच व्यापारामध्ये ठोकर बसली आणि फार मोठं नुकसान आलं. त्याच्यामुळे मामा अगदी निराश होऊन गेला आणि त्याच्या डोक्यावर परिणाम व्हायची वेळ आली. काय करावं हे त्याला काही सुचेना. एक दिवस तो मामा सहज आपले जुने कागदपत्र चाळीत बसला होता. पाहता पाहता त्यामध्ये बऱ्याच वर्षापूर्वी आपल्या भाच्याला त्यानं लिहिलेलं पत्र त्याला सापडलं. त्यानं ते वाचलं आणि कौतुकाची गोष्ट अशी की त्याची निराशा नाहीशी झाली आणि तो पुन्हा धंद्याला लागला. तात्पर्य आपलं देखील तसंच आहे. भगवंताच्या स्वरूपाचं आणि सृष्टीच्या स्वभावाचं ज्ञान आपल्याला आहे, पण दुसऱ्यावर प्रसंग आला असता ते ज्ञान आपल्यामध्ये जागृत राहतं. स्वतःवर प्रसंग आला असता आपण ते विसरतो. याचं कारण आपल्याला भ्रम होतो. आपलं ज्ञान देहबुद्धीचं, आपलं ज्ञान भ्रमाचं आहे. तो भ्रम नाहीसा होण्यास ते ज्ञान स्वतःच्या बाबतीत वापरावं, मग आपलं काम होईल. म्हणून परमार्थात स्वतःलाच स्वतःला शिकवायचं असतं.
श्रीब्रह्मचैतन्य महाराज आणखीन एक गोष्ट त्यांच्या निरूपणाच्या प्रसंगी सांगतात. भ्रम म्हणजे काय? या गोष्टीचं नावच आहे, याचं नाव भ्रम. बघा, एक वीस बावीस वर्षाचा तरुण मुलगा होता. तो बी एची परीक्षा पास झालेला असून त्याच्या वडिलांचा वशिला असल्यामुळं त्याला लगेच सरकारी नोकरीसुद्धा मिळाली. पुढं वर्ष सहा महिन्यामध्ये त्याचं लग्न झालं आणि त्यानं आपला विमा उतरला. त्याच्या सासऱ्याचं एका साधूकडे येणं जाणं असे. एकदा तो आपल्या सासऱ्याबरोबर त्या साधूच्या दर्शनाला आला. इकडचं तिकडचं बोलणं झाल्यावर साधूनं त्याला विचारलं, तुझं वय तर अजून लहान आहे, मग इतक्या लवकर विमा उतरण्याचं कारण काय? हे ऐकून तो बोलला, महाराज, आयुष्याचा नेम काय सांगावा, कदाचित काही विपरीत झालं तर माझ्या मागे माझ्या बायकोला त्रास होऊ नये, माझ्या कुटुंबियांना त्रास होऊ नये म्हणून मी विमा उतरला आहे. यावर साधू म्हणाला, मग तू रोज भगवंताचं नामस्मरण करीत जा. तेव्हा तो बोलला, त्याला अजून पुष्कळ अवकाश आहे, म्हातारपणी बघू. हे त्याचं बोलणं ऐकून साधूला हसू आलं आणि तो गप्प बसला. तात्पर्य, आपलं जगणं अशाश्वत आहे हे ज्याला त्याला कळतं, पण हे कळून देखील आपण आपलं हित करून घ्यावं ही बुद्धी काही होत नाही. याचं नाव भ्रम. आपल्या बायका मुलांची तरतूद जशी आपण विमा उतरवून करतो त्याप्रमाणे आपल्या जीवनाचं कल्याण व्हावं म्हणून भगवंताचं स्मरण करण स्मरण करणं म्हणून भगवंताला स्मरणं भगवंताचं स्मरण करणं आवश्यक नाही का, असा प्रश्न ब्रह्मचैतन्य महाराज विचारतात. सगुणाची भक्ती करता करता अगदी स्वतःचा विसर पडावा, मी नसून फक्त तूच आहे अशी भावना दृढ होत जावी आणि शेवटी आपल्यातला अहंकार रूपी मी नाहीसा व्हावा आणि राम कृष्ण किंवा कृष्ण यांच्यामध्ये तो विलीन होऊन केवळ परमात्मा तेवढा शिल्लक राहावा. जिथं उत्कट भावना आहे तिथं सगुण मूर्तीला मनुष्यधर्म प्राप्त होतील, परंतु उपासकाची किंवा भक्तीची भावना नेहमी तितकी उत्कट राहीलच असा नेम नाही. म्हणूनच अशा उपासकाला मूर्तीच्या चैतन्याचा अनुभव येऊन देखील पारमार्थिकदृष्ट्या फायदा होईलच याची निश्चिती देता येत नाही. उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवायला येऊ लागेल. शिवाय जे इतर लोक तन्मय झाले आहेत त्यांना देखील ते अनुभवायला येईल. श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्या या निरूपणामधून अशा छोट्या छोट्या बोधकथामधून खूप मोठा बोध आपल्याला देऊन जातात. आगामी भागामध्ये देखील आपल्याला श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या या बोधकथांचा अभ्यास करायचा आहे, या बोधकथांचं चिंतन करायचं आहे, या बोधकथांचं मनन करायचं आहे. त्यामुळं ज्यांनी अद्यापही आपलं gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा.
बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते आपोआप प्राप्त होईल. महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग ऐका आणि हे सगळे भाग इतरांपर्यंत शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत महाराजांचं चरित्र, महाराजांची शिकवण, महाराजांचं मार्गदर्शन पोहोचविण्याच्या उपक्रमामध्ये आम्हाला सहकार्य होईल. आजचं झालेलं चरित्र चिंतन महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.